ब्रेकनंतर आणखी काही सविस्तर बातम्या. साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोजित केलेल्या निर्धार मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह इतर नेते मंडळी चक्क झोपा काढत होते. तर आपल्या झोपाळू नेत्यांना जागा करण्याऐवजी नेत्यांवर टीका करणाऱ्या मीडियाला उपमुख्यमंत्री अजित पवार लक्ष्य करत होते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार मेळाव्यातल्या या नेत्यांच्या डुलक्या पहा.
अर्थ मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय.
तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी हा निर्धार मेळावा आयोजित केला होता. पण नेत्यांची ही तयारी पाहिली तर राष्ट्रवादी काँग्रेसचं निवडणुकीत काय होणार हे तर आत्ताच स्पष्ट दिसतंय. गंमत म्हणजे ज्यांनी महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसला दिशा द्यायची ते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे स्वतःच डुलक्या काढत होते. त्यांच्या डोळ्यांवर अनावर झालेली झोप स्पष्ट दिसतीये. अखेर काहीतरी कारण काढून साताऱ्याचे पालकमंत्री शशिकांत शिंदे यांनी तटकरेंना जागं केलं. या डुलकीबाज नेत्यांमध्ये जिल्ह्यातले सर्वच दिग्गज नेते सहभागी होते. माजी आमदार सदाशिवराव पोळ, आमदार विक्रमसिंग पाटणकर यांच्याही कार्यक्रमादरम्यान यथेच्छ डुलक्या सुरू होत्या. जिल्हा परिषद सदस्य संदीप शिंदे, दादाराजे खर्डेकर यांच्याही चांगल्याच डुलक्या सुरू होत्या. नेत्यांच्या या डुलक्या आपल्याच उपस्थितीत सुरू असल्याची खबर बहुधा उपमुख्यमंत्री अजित पवारांना नसावी, नाहीतर त्यांनी आपल्या नेत्यांवर होणाऱ्या या टीकेसाठी मीडियाला जबाबदार धरलं नसतं.
अलीकडच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या देऊन देखील कारण नसताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा किंवा सहकाऱ्यांची प्रतिमा समाजामध्ये मलिन करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न. पण या पद्धतीनं एकदा माझ्याकडनं चुकलं होतं, मी नाही म्हणत नाही, पण माफी मागितली ना, झालं ना आता तीच त्याच्यावरच आता किती दिवस अवलंबून राहायचं. त्याच्यामुळे मी पण फार तोलून मापून आतापर्यंत भाषण करताना कुठं काही चुकलं का? अजून राहिले त्याच्यातही चुकणार नाही, काळजी करू नका.
साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी तर या मेळाव्याकडे पाठच फिरवली होती. पण हजर असलेल्या नेते मंडळींनी कार्यकर्त्यांचं प्रबोधन करायचं सोडून अक्षरशः डुलक्याच काढल्या.
त्यामुळं लोकसभा निवडणुकीतल्या पराभवापासून या नेत्यांनी अद्यापही काहीच धडा घेतलेला दिसत नाही हेच स्पष्ट होत आहे. Santosh Nalawade, T V nine Marathi, Satara.
आणि आता पुढची बातमी, केबीसी प्रकरणाची व्याप्ती दिवसागणिक वाढतच.